हाय हॅलो नमस्कार, मी सोनल आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. कसे आहात आपण? मजेत ना? मी पण मजेत. तर बघा, आपला हा काळा कुट्ट असा तवा आपल्याला साफ करायला खूप मेहनत लागते आणि घसून घसूनही तो चांगला होत नाही. तर फक्त कोलगेटच्या सहाय्याने आपल्याला याला अगदी स्वच्छ पांढरा चकचकीत बनवायचा आहे. तर त्यासाठी बघा, आपल्याला सगळ्यात पहिले तव्यावर कोलगेट टाकून घ्यायचं आहे आणि अगदी 1 चम्मच मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकून त्याला असं हाताने अगदी पसरवून घ्यायचं आहे आणि 1 मिनिटासाठी आपल्याला हे तसंच ठेवायचं आहे, जेणेकरून ते मिक्सचर मिक्स होईल आणि त्या तव्याला लागेल व्यवस्थित. ठीक आहे, तर आपण सगळ्यात पहिले याला हे लावून घेऊया, मग मी तुम्हाला पुढची प्रोसेस सांगते. आणि तुम्ही म्हणणार की ताई बघा किती खराब झालेला आहे तवा, एवढा काळा कसा होऊ दिला तुम्ही. तर हा प्रश्न प्रत्येक गृहिणीचा आहे. आपण कितीही तवा साफ करायचा प्रयत्न केला तरी तो काळा होतोच. कधीतरी आपण खूप स्वच्छ ठेवतो आणि कधीतरी असं होतं की भाकर केली तर त्याने खूपच काळा होऊन जातो. मग आपल्याला असं वाटतं की नको, आपण कितीही ट्राय करत राहिलो आणि आपल्याला घाई असते भांडे घासायची, तर आपण काय करतो, पटपट घासून ठेवून देतो आणि मग तो एका दिवशी असा काळा होऊनच जातो. हे माझाच प्रॉब्लेम नाही, तर हे प्रत्येक गृहिणीचा प्रॉब्लेम आहे. तर बघा, त्यानंतर आपल्याला 1 मिनिटानंतर काय करायचं आहे, गॅस ऑन करायचा आहे आणि गॅसवर आपल्याला तवा ठेवायचा आहे तसाच तसा आणि मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे आणि त्यावर अर्धा लिंबू पिळून टाकायचा आहे आणि तो लिंबू आपल्याला पूर्ण तव्यावर पसरून घ्यायचा आहे. बघा, अगदी गरम आहे त्यामुळे मला चटका बसतोय, तर मी थोडंसं आरामातच करत आहे. तुम्हीही लक्षात ठेवा की आपल्याला हे सगळं आरामातच करायचं आहे, जेणेकरून आपल्याला चटका किंवा भाजणार हाताला नाही. तर बघा, या प्रकारे आपल्याला पूर्ण लिंबू लावून घ्यायचा आहे आणि अगदी तवा गरम होऊ द्यायचा आहे. बघा, इथे तवा आपला गरमच आहे आणि गरम तव्यावरच आपल्याला काय करायचं आहे, आपण चाकू घेऊया आणि आपल्या सांडशीच्या मदतीने जे साईड साईडचे जे कडे असतात ते कडक होतात, खूप कडक होतात आणि तेच काळे होतात आणि त्यामुळेच आपला तवा काळा काळा व्हायला सुरुवात होते आणि पूर्ण तवा देखील काळा होतो. पण बघा, आपण काय करूया, थोडं थोडं याच्या साहाय्याने असं काढून घेऊया आणि मग तुम्हाला मी साईड साईडचं काढून दाखवल्यानंतर दाखवते. बघा, इथे आपला आणि गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवायची आहे, जेणेकरून तो तवा काळाच राहील. बघा, आणि थोडंसं पाणी टाकून आपल्याला असं घासून घ्यायचं आहे.
आणि थोडंसं चटका लागेल, थोडीशी मेहनत आपल्याला करायलाच लागणार आहे कारण तो पूर्णच काळा आहे. पण बघा जर अशा प्रकारे गॅस चालू ठेवायचा आणि घसत राहायचा आहे जेणेकरून तो तवा काळा निघतच जाईल आणि आपल्याला हळूहळू याला सांडशीच्या सहाय्याने घसत जायचं आहे, तो अगदी स्वच्छ होऊन जाणार. आणि बघा तुमच्याकडे जर बारीक घसणी असेल तर अगदीच छान होईल. बघा तुम्हाला जर हे जे डाग आहेत ते काढायचेच असतील तर तुम्ही अजून घसून घेऊ शकता. आणि बघा याच्यावर आपण टाकूया थोडंसं आपलं जे लिक्विड आहे भांड्यांचं ते, आणि सर्फ पावडर जी तुमच्याकडे निरमा पावडर असेल ती टाका आणि त्याने हाताने पसरवून आणि त्याला अगदी स्वच्छ घसवून घ्या. बारीक तारेच्या घसण्याने घसा, तो अगदी स्वच्छ निघून जाईल. परंतु मला असं वाटलं की आपल्याला इतकाच घसायचा आहे कारण आपण रेग्युलर घसू त्याच्याने तो तवा निघून जाईल आणि पूर्ण पांढरा शुभ्र होऊनच जाईल एक दोन घसण्यामध्ये, म्हणून मी जास्त मेहनत घेतली नाही. बघा तुम्हाला हवंच असेल तर तुम्ही छान असं घसून घेऊ शकता आणि बारीक तारेच्या घासण्याने जर घसलं तर अगदी स्वच्छ हा निघून जातो. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून येणारे सगळे व्हिडिओज तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. आणि बघा याला स्वच्छ करून मी दाखवते. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा.